હિંગોલી લોકસભા મતદારસંઘા મહાવિકાસ આઘાડી ઉમેદવાર माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या निवडणूक नियोजनाचा अनुषंगाने महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट समाजवादी पक्ष आम आदमी पार्टी संभाजी ब्रिगेड पक्ष तसेच तसेच भारतीय कम्युनिस्ट पार्टी व इतर घटक पक्षाचा सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आमदार माधव पाटील जळगावकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते दरम्यान बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून हुकुम हुकुमशाही विरुद्ध लढणार असल्याचे नागेश पाटील आष्टीकर यावेळी म्हणाले आहेत सर्वच नेते मंडळी म्हणजे काँग्रेसचे आजी आत्ताचे आमदार बाबराजी पाटील होते सर्व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी होते राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष वसंतरावजी देशमुख साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी होते आमचे स्टार प्रचारक माझे नेते सुभाष वानखेडे साहेब हे आता वाशिमच्या इकडं याला फॉर्म भरण्यासाठी गेलेले आहेत यवतमाळच्या आपल्या याच्यामध्ये संजय भाऊ देशमुखचा त्यामुळं त्यांचे चिरंजीव भास्कर माझ्या सोबत इथं बैठकीला होते संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते त्यामुळं जे काही आघाडीमध्ये सर्व घटक जे आहे ते सर्व नेते मंडळी व पदाधिकारी मंडळी सर्व या आदगाव तालुक्याचे उपस्थित होते आणि उद्याला सकाळी आम्ही फॉर्म भरणार आहोत आणि त्या फॉर्म भरण्यासाठी सकाळी आठ वाजता हदगाव मधून सर्व आमच्या तालुक्यातील सर्वच मंडळी सर्व पक्षाची मंडळी आमची तिकडे हिंगोलीमध्ये येणार आहेत उद्धव साहेब भरणार नाही विरोधी पक्षनेता अंमरदासजी दानवे हे आमचा फॉर्म भरण्यासाठी येणार आहे बरं आता आपल्या मतदारासमोर काय मतदारांना आपण कशा पद्धतीने मतदान मागणार काय मतदान अजेंडा काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अजेंडा काय ते अरे या राज्यामध्ये इतका शेतकरी या भारतामध्ये इतका शेतकरी बेजार आहे एवढी मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे एवढी महागाई वाढलेली आहे अराजकता माजलेली आहे सगळीकडे तुमचं हुकुमशाही चाललेली आहे आता अजून काय मुद्दे पाहिजेत येत असतील मला सांगा ना तुम्ही लोकसभा कोणाचं गाव जाणू आमचं काही म्हटलं ना दू नाही ना आमची आघाडी तयार आहे आमचे सर्व शिलेदार आमचे सर्व सहकारी आमचे सर्व नेते मंडळी आम्ही दोन हजार चोवीसच्या या हिंगोली लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये ताकदीनं तयार आहोत कोणी येऊ पुढं काय आमचं म्हणणं नाही हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं तुमचं आज हरगाव मध्ये मराठा मतदारांनी सत्कार केला तर आपल्याला मराठा बांधू करून काय आपल्याला सध्या माझ्या समाजाचे जे काही मंडळी आहे त्यांच्यासोबत मी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि जराजी पात्रांनी काल परवा जाहीर केलेला आहे की ज्या जे सरकार खोटं बोलते सगळ्याच समाजाबद्दलचा द्वेष मनात बाळगून त्यांना जे हवं तसं करून घेते त्या सत्तेला सत्तेतून बाहेर काढणाऱ्या काढावं लागणार आहे आणि त्याचा तरी खुला संकेत दिलेला आहे आणि आज त्याचा काही विषय राहिलेला नाही आहे आज सर्वजण माझ्या माझ्यासोबत पाठीमाग आहेत कारण मी पण त्यांच्या सोबत हमेशा उभा राहिले ना संतोष भांगर काही बोलत राहिला त्याबद्दल फक्त आव्हान सगळं बघत आहात आज या देशाची हालत काय आहे आपल्याला जे काही स्वप्न मोदी साहेबांनी जे दाखवले होते त्यातले किती उतरले खरे अजून किती कोपराचा गुळ आपण किती दिवस बघणार आहोत ते आपल्याला माहित आहे की ते कोपराचा गुळ आपल्याला नाही आहे तो आपल्याला खायला मिळणार मिळणार नाही आहे खोटं बोलू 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 दहा वर्ष काढले आता अजून जर हे जर पाच वर्ष जर दिले तर येणाऱ्या पिढीचं खूप मोठं नुकसान होईल त्यामुळं मी सर्व हिंगोली लोकसभेमधल्या सर्व माता भगिनींना विनंती करतोय की उघडा डोळे बघा नीट आणि जे काही हे सर्व मंडळी आघाडीची मंडळी जर आज एका झाली आली असाल तर हे सर्व चांगल्या भावनेने शुद्ध भावनेने उद्याचं इथं संविधान टिकून राहावं कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये टिकून राहावी म्हणून याचं संरक्षण करण्यासाठी ही सगळी मंडळी एका जागी आलेली आहे आणि त्याच्यासोबत आपण सगळ्याजण पाठीशी राहून येणाऱ्या काळामध्ये ते सर्व व्यवस्थित कसं राहील कसं होईल यासाठी आघाडीच्या मंडळीला सर्व निवडून द्यावं एवढी आपल्याला विनंती